कर्नाळा आणि फणसाड अभयारण्यामध्ये प्राणी गणना सुरू झालेली आहे. प्राणी गणना संपल्यानंतर याचा अहवाल हाती येईल. बुद्ध पौर्णिमेच्या रात्री वन विभागाच्या वतीनं गणनेचं आयोजन करण्यात आलं आहे. दरवर्षी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी ही गणना केली जाते आणि लवकरच त्याचा अहवाल हाती येईल.
याच्यामध्ये आपण फणसाड अभयारण्यामधील 12 पाणस्थळाच्या ठिकाणी मचान बांधून त्या ठिकाणी 25 निसर्गप्रेमी त्याचबरोबर वन कर्मचारी एकत्र मचानावर बसले होते. सदर प्राणीगणनेमध्ये काल रात्रभर तिथे बसून लोकांनी निरीक्षणे आणि नोंदी नोंदवल्या. त्याच्यामध्ये फणसाड अभयारण्यामध्ये बिबट्याची विष्ठा असेल, त्याचबरोबर सांबर, भेकर, ससा, साळींदर, रानमांजर, ऊद मांजर, रानडुक्कर, त्याचबरोबर अनेक प्रकारचे पक्षी यांच्या नोंदी घेण्यात आल्या. सदर प्राणीगणना कार्यक्रम हा उपक्रम अतिशय उत्साहात पार पडला. सदर प्राणीगणनेमध्ये लोकांनी पुन्हा सहभागी होण्याची इच्छा व्यक्त केली.
तर बुद्ध पौर्णिमेच्या रात्री वन विभागाच्या वतीने ही प्राणी गणना करण्यात आलेली आहे आणि याचा अहवाल लवकरच प्राप्त होणार आहे. कर्नाळा आणि फणसाड अभयारण्यामध्ये ही गणना करण्यात आली आहे. कर्नाळा हे पक्षी अभयारण्य आहे आणि इथे दरवर्षी ही गणना केली जाते. कर्नाळा आणि फणसाड या अभयारण्यामध्ये ही प्राणी गणना बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी करण्यात आलेली आहे. दरवर्षीची परंपरा असते. अनेक प्राणीप्रेमी सुद्धा या अशा कामांसाठी व्हॉलंटिअर करत असतात.